मी आज आमच्या पूर्व नागपूर प्रभाग तेवीसच्या वैष्णोदेवी गार्डन आणि कच्ची विसा मैदानाच्या आजूबाजूचे सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं विधिवत रूपाने भूमिपूजन झालं आणि त्याच्या कामाची सुरुवात झाली. बाल्याभाऊ बोरकर यांच्या प्रयत्नाने आपल्या या प्रभागामध्ये अनेक विकासाचे डेव्हलपमेंटचे कामं झाले आहे आणि त्याच्यात पुन्हा भर म्हणून आज हे दोन भूमिपूजन या ठिकाणी आपण घेतलेले आहे. ते खरं आहे का आज पूर्व नागपूरमध्ये सगळीकडे आणि कोणताही प्रभाग असो असो कोणतेही कामं आपण सोडलेले नाही. जे जे जनतेला राहत देण्याचे काम होतं ते सगळे राहत देण्याचे काम आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मिळून केलेलं आहे. आणि म्हणून आजच्या या भूमिपूजनाच्या संबंध संदर्भात जो की महानगरपालिकेच्या तिजोरीतून निधी काढणे प्रशासकाच्या काळामध्ये फार कठीण आहे, परंतु बाल्याभाऊ याच्यामध्ये मास्टर माइंड असल्यामुळे त्यांनी अनेक प्रकारचा निधी आपल्या या पूर्व नागपूरच्या आपल्या प्रभागामध्ये आणला. मी त्याच्या खऱ्या अर्थाने मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि वैष्णोदेवी मंडळ जे गार्डनची जी समिती आहे मालूजीच्या नेतृत्वामध्ये, त्यांनी आज एक चांगला कार्यक्रम घेऊन याचं भूमिपूजन या ठिकाणी झाला. सगळ्याचे आभार मानतो. धन्यवाद.
नागपूर महानगरपालिकेमध्ये पाच वर्ष महानगरपालिकेत महानगरपालिका सत्ता होती भाजपची. त्यानंतर तीन वर्षापासून प्रशासक हे महानगरपालिका आयुक्त म्हणून प्रशासक बसलेले आहे आणि तीन वर्षापासून आमचे चार पाच जे नगरसेवक आहे, मी राहो, मनीषा धावडे राहो, जसे आमचे काही नगरसेवक आहेत ते आम्ही सतत तीन वर्षापासून जे सकाळी अकरा वाजता जातो तर सायंकाळी सात वाजता आम्ही आपल्या घरी येतो. ज्या नागरिकाच्या समस्या आहे, ज्या नागरिकाचे कामं आहे ते निगडीत संबंधित त्या महानगरपालिकाच्या आयुक्त किंवा अधिकारी यांना यांना कळवतो आणि त्यांच्या अंतर्गत फाईल बनवून आम्ही त्या प्रशासकीय मान्यतासाठी किंवा त्या प्रत्येक दरवाजामध्ये प्रत्येक चेंबरमध्ये कमसे कम एक फाईल घुमायला आमच्या आम्हाला कमसे कम एका अधिकाऱ्याकडे तीनदा जावं लागते आणि अशा वेळेस पंचवीस वेळा एका फाईलसाठी पंचवीस अधिकाऱ्याकडे अधिकाऱ्याकडे जाऊन ती फाईल मंजूर करून आणून, कामं मंजूर करून आणून आणि प्रशासकाच्या काळामध्ये ही खूप मोठी माननीय कृष्णाभाऊच्या नेतृत्वात आम्ही जे कला शिकली आहे त्या कलेच्या नेतृत्वात आम्ही काम करत आहोत. आणि काम करता करता आता एवढे कामं आम्ही एक सहा दिवसापासून लगातार रोज दोन भूमिपूजन करून राहिलेलो आहे. आमच्या इथं मी जेवढे कामं मी मनीषा धावडे, कांता लारोकर आम्ही एवढे कामं आणलेले आहे की प्रभागामध्ये या तीन वर्षामध्ये की खूप सारे आम्ही कामं आणलेले आहे.
आणि आता
रोज आता मला असं वाटतं की पंधरा दिवस रोज दोन दोन भूमिपूजन आम्हाला करायचे आहे आणि मोठे मोठे भूमिपूजन करायचे आहे असं आम्ही महानगरपालिका आयुक्ताला डेप्युटेशन देऊन आंदोलन करून आणि काही नागरिकाच्या समस्या निगडीत करून या निधी आणलेला आहे आणि त्या निधीच्या आता विधिवत भूमिपूजन आम्ही काम सुरू केलेलं आहे. अगोदर आम्ही आमची एक कला असते, आमची एक आम्ही ठरवलं आहे की पहिले काम सुरू करायचं आणि त्यानंतर भूमिपूजन करायचं, हे आम्ही असंच भूमिपूजन करतो. आणि त्यानंतर लोकांच्यापर्यंत आम्ही नागरिकापर्यंत हार्टपर्यंत पोचायचं, त्यांच्या प्रेमाच्या प्रेमाच्या खातीर काम करून घेणं आणि त्यांच्या आवश्यकरित्याने काम करून घेणं हे आम्हाला आवश्यक असते. म्हणून आम्ही सर्व नागरिकांसोबत जोडून ही काम करण्याची पद्धत जी भाजपची पद्धत आहे ते आम्ही करतो आणि आम्ही तिन्ही नगरसेवक मिळून आम्ही काम करत आहोत आणि करत राहू. आणि जेणेकरून नागपूर महानगरपालिकेमध्ये जे बी समोर येणाऱ्या ज्या निवडणुकीमध्ये जे बी उमेदवार येईल आमचेवाले, त्या उमेदवाराला त्रास होणार नाही. आणि आम्ही दोन्ही पार्टीला नास्तनाबूत करून आणि भाजपच्या अजून परचम इथं लढून त्या प्रभागामध्ये अशी आम्ही आज इथं तयारी करून राहिलेलो आहे. आणि पुऱ्या प्रभागात मान्य कृष्णाभाऊच्या नेतृत्वात आम्हाला फंड भेटायला आहे आणि आम्ही महानगरपालिकेतून आम्ही फंड आणलेला आहे आणि पुरेसे कामं आम्ही लगभग केले आहे. आम्ही म्हणत नाही शंभर टक्के कामं केले आहे, पण आम्ही पंच्याऐंशी टक्के कामं आम्ही पूर्ण केलेले आहे. काही पंधरा वीस टक्के कामं बाकी आहे, आम्ही ते बी पूर्ण लवकरात लवकर करू.
मालू ये इनको बोरकर जी साहब को, कृष्णा जी साहब को जब जब भी हम बोलते हैं कि भाई हमारे ये काम की अड़चन है, तो यहाँ से सड़क निर्माण का क्या, लाइट के पोल का क्या, इनको लाइट के पोल बढ़वाए, गटर लाइन का क्या, इन्होंने बोरकर जी ने खुद सामने बैठ करके गटर लाइन का काम पूरा इरा इकाई से मेन लाइन में जोड़ने का काम किया। और ये आज ये वैष्णो देवी गार्डन में इन्होंने जो चालीस लाख का फंड पास करा करके हमारे को अच्छी सुविधा होने के लिए काम करेंगे, उसके लिए इनको और कृष्णा भाऊ को दोनों को बहुत बहुत धन्यवाद।